मिरजेत गणेशदादा माळी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा. विविध शासकीय योजना नोंदणीचा मोफत शिबिर सप्ताहाचे आयोजन, मान्यवरांनी भेट घेऊन शुभेच्छांचा केला वर्षाव. मिरज प्रभाग क्रमांक सातचे धडाडीचे तरुण नेतृत्व लाडके नगरसेवक गणेशदादा माळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगरसेवक गणेशदादा माळी मित्रमंडळ यांच्यातर्फे विविध सामाजिक उपक्रम तसेच विकास कामाचे उद्घाटन आणि शासकीय योजना नोंदणीचा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. याचे औचित्य साधून आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गणेशदादा माळी मित्रमंडळाचे दोन हजार चोवीसचे कॅलेंडर लॉन्च करण्यात आले. पंतप्रधान विश्वकर्मा श्रम योजना, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड, रेशन कार्ड, आभा कार्ड, मतदान कार्ड, पंतप्रधान उज्ज्वल गॅस योजना, मोफत कनेक्शन वाटप, भारत डाळ चना डाळ वाटप या सप्ताहामध्ये नागरिकांनी उपस्थित राहून या योजनांचा लाभ घेतला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, मोहन वानखडे सर, संगीताताई खोत, पांडुरंग कोरे, योगेंद्र थोरात, महादेवांना कुरणे, बाबासाहेब आळतेकर, सागर वानखडे सर, दिगंबर जाधव यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी गणेशदादा माळी यांची भेट घेऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसाचं हे औचित्य साधून इसापुरे गल्ली शिवमंदिरात स्वागत कमानीचे उद्घाटन आज पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं.
आज SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय गणेशदादा माळी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि आज कोळेकर मठामध्ये आभा कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, रेशन कार्डाशी संबंधित कामं असतील, इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड, उज्ज्वला गॅस योजना अशा विविध शासकीय, राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनांचा नागरिकांसाठी एक सप्ताह म्हणजे आठ दिवस बावीस तारीख ते अठ्ठावीस तारखेचे असे मोफत कॅम्प लावलेला आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना इथल्या इथं लाभ मिळेल आणि चांगल्या पद्धतीने इथं सोय केलेली आहे. त्याच पद्धतीने आज वाढदिवसानिमित्त इथं शिवमंदिर इसापुरी गल्ली येथील कमानीचं उद्घाटन आज नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या इथं हस्ते झालेलं आहे. इथले सर्व पंच इथं उपस्थित आहेत, इथले नागरिक उपस्थित आहेत. तसेच विविध अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, अशा ठिकाणी खाऊ वाटप आणि असे कार्यक्रम गणेशदादा माळी मित्रमंडळाच्या वतीने झालेला आहे. त्याच पद्धतीने शिवमंदिर येथे आज गणेशदादा माळी मित्रमंडळ गणेशदादांच्या वाढदिवसानिमित्त जे मोफत लाईट विद्युतीकरणाचं जे आहे ते आज मंदाराच्या मंदारासाठी आमचे मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून गणेशदादांसाठी आज त्यांनी हा उपक्रम इथं आखून विद्युतीकरणाचं काम आज सुरुवात भाऊंच्या हस्ते झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.